संतोष, चला पाहुणे या, पाहुणे यशराव या. आणि हा, ऐका, आता आरतीसाठी सर्वांनी तयारी करायची. आजचे यजमान आणि पहा, आजचा योग बघा, पर्वकाळ कसा आहे. काळाला तर पर्वकाळ, नाही तर अवकाळ. आज कृष्ण परमात्म्याचा विवाह आणि आज साधूंचं आगमन इथे झालं. हरिपाठात आपण रोज म्हणतो, साधू बोध झाला आणि साधूच्या जीवनात केलेला परमार्थ, साधूच्या जीवनात केलेला प्रपंच, प्रपंच निवाले साधू संगे. म्हणून आज योगायोग एक वर्ष झालं असेल संतोषचं माझं बोलणं झालं, मायाचं वगैरे बोलणं झालं आहे, पोरींचं बी, की असे काही साधू या जगामध्ये असतात की त्या साधूची ओळख होणं आपल्याला गरज आहे. आपल्याला सुख समाधान शांतता पाहिजे. आणि या लेकरांनी त्यांच्या आईच्या श्राद्धाच्या निमित्ताने कीर्तन ठेवलं होतं, अन्नदान केलं होतं. आणि योगायोगाने मला 2-4 वर्षापासून मागे होतं की अन्नदानाची पंगत पाहिजे. आणि यावर्षी सर्व बहिणी एकत्र येऊन त्यांचा सर्व परिवार, पाहुणे रावळे, मुसळे परिवार गेल्या वर्षी त्यांनी सेवा केली, याही वर्षी. आणि यावर्षी त्यांनी कृष्ण परमात्म्याचा विवाह रविवार पाहिजे म्हणजे रविवार. आमची भाग्यश्री असणारी सर्व्हिसला आहे, संतोष बी सर्व्हिसला आहेत, पण त्यांनी दोघांनी अट्टाहास केला की बाबा मला रविवार द्या. आणि रविवारची योगायोगाने अन्नदानाची सेवा त्यांच्याकडे मिळाली. तर त्यांना अशी विनंती करेल की आपण आरतीसाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. परत ते साधू आपल्या इथं शेवटच्या दिवशी येणारच आहेत. चला या.
महाराज महाराज धन्यवाद ज्ञापन करा ना आपल्याला.
कोणते? हे का सप्ताह तेच आहे.
अरे आमच्या वतीने.
बरं बरं बरं, हां, आमचे भागवताचार्य परममित्र आदरणीय त्यांची इच्छा आहे, आमचे पत्रकार विकासनामा चॅनल, हां विकासनामा चॅनल, माझे लंगोटियार म्हणजे क्लासमेट पप्पा यांचंसुद्धा या सर्व परिवाराच्या वतीने, भक्तगण परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. एकट्याचं नाही, हळदी कुंकाला या म्हणलं होतं, दोघं बी आलेत आता, दोघांचं सुद्धा स्वागत. चला आरतीसाठी यजमान.
आरती झाल्यानंतर महिलांनी पंगत धरून बसायचं आहे. आणि हळदी कुंकाच्या ज्या कोणी महिला राहिल्या असतील, आमच्या हे पोरी इथं थांबतील, त्यांनी हळदी कुंकाच्या मान सन्मानासाठी यायचं आहे का? देवीचं गीतच आहे बघा. हळदी कुंकाचा मान जसा देवीला आहे तसं संक्रांतीचा मान तुम्ही स्त्रियांनी ते प्राप्त करावा. हळदी कुंकाचा मान घेना, आंबा येना केळू येना, हळदी कुंकाचा मान घेना. चला आरतीला. हरी
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता,
आरती करू तुझ भगवंता.
श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने
हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
वेद तरुचे मधुर फळ, स्वादुरसे जे
आदिनाथ ठोंबरे यांनी लवकर स्टेजकडे यावे.
राम मुनी सकळ,
सुख. आली अवनी ती हरणी, भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. व्यासाची वाणी, सार्थक हरी गुण गाऊनी.
शास्त्र पुराणे मुकुटमणी,
आदिनाथ ठोंबरे यांनी लवकर स्टेजकडे यावे. भाविक भक्ता उदार दाता, मोक्ष दक्षता दे आता.
आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले भरिता. हरिहंस तीर्थ लोक सुखमय संत द्विज कुळे सेवुनी रमले भाव हरपले रस पिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार
महिमा ग्रंथाचा वदवेना कोणा साचा, ज्ञानाचे कीर्तनकाराचा मेवा कविवर संताचा. जनुबोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश करीचा रवी अंतरीचा भ्रमहरता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नव्हे हा श्री कृष्णा, गीते वेद मन पूर्णा. अनन्य होता या शरणा, खचित टळे जन्म मरण. त्रिताप जाती शिरहे शांती, आतही वदती कृष्णपती
देवो माता.
आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
ओम नमो सूर्यदेवा, प्रभु ब्रह्मदेव शिवा, विश्व जीवन प्रकाशा, विश्व जीवन
प्रकाशा, ओवाळीतो मनोभावा. ओम
देवा. प्रमुख आदिदैवते हरिहर गणेश. शिरोभागे ब्रह्मांड गोल, शिरोभागे ब्रह्मांड गोल,
शोभत विशेष. ओम नमो सूर्यदेवा. श्री
गार्ग सावित्र, आदित्य रवी भास्कर, आदित्य रवी भास्कर, मित्र नामे बारा पवित्र. ओम नमो सूर्य देवा. आचर अचर सृष्टीसी तोचे देसे जीवन प्रभो. नियमाने तुझनी सृजन, नियमाने तुझनी सृजन, कोटी तुझ नमन. ओम नमो सूर्य देवा. भक्ती पूजन त्रिकाळ वंदन, करिता नामस्मरण प्रभो. लाभो आयु आरोग्य संपदा, लाभो आयु आरोग्य संपदा, व्रत इच्छिले पूर्ण. ओम नमो सूर्य देवा. माता पिता गुरु संत दैवते, देवे तुझे रूपे भगवान. अनंत रश्मी करानी, अनंत रश्मी करानी, हरिहरा देवरदा. ओम नमो सूर्य देवा. ओम नमो सूर्य देवा. प्रभु ब्रह्मादि शिवा, विश्व जीवन प्रकाश, विश्व जीवन प्रकाश,
तो मनोभावा. ओम नमो
सूर्यदेवा.
अक्षता घ्या, अक्षता. महेश, इकडे या, इकडे. ना, ना, आरती. ऐका, कधी बी आरती केली, एक दिवसात जर आपण आरती करत असो तर सूर्याला सुद्धा आरती द्यायची, पृथ्वीला आरती द्यायची, ग्रंथाला, देवाला, ग्रंथाला आणि महाराजांना आरती द्यायची. मग आपण.